परिस्थिती अशी होती की सर्व पक्ष एकत्रितपणे एकाच ठिकाणी होते. आता तसं नाही आहे. आता शिंदे गट वेगळा लढतोय आणि बाकीचे जे आहेत विरोधक ते वेगळं लढताय. विकास याला नाही म्हणायचं तर कशाला म्हणायचं? जी पंचवीस टक्के बागायती शेती ती पंच्याहत्तर टक्क्यावर गेली. ज्या ठिकाणी तुम्ही पास्टाच्या घरामध्ये, पत्राच्या घरामध्ये राहत होतो ते आज स्लॅबच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहायला गेली. असं असं म्हटलं तर चालेल का? एखाद्या गावामध्ये एखादं काम केलं आणि सरकार कोणाचं आहे तर मग ते सरकारनेच केलं, खाली गाव गावात काही नाही केलं असं नसतं. प्रत्येक काम त्या ठिकाणी सरकारचं सरकारच्या माध्यमातूनच होतं.
निवडणुकाच्या आता कामाला जे पाहिलं आपण जरा वेग आलेला आहे. आपण जर पैठण असेल, फुलंब्री असेल, सिल्लोड असेल, अशा मध्ये आता रसिकेश सध्याला सुरू झाल्याचं पाहायला मिळेल. सध्या मी आहे तर फुलंब्रीमध्ये आणि फुलंब्रीचे माजी नगराध्यक्ष जे suhas shirsath आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी स्वतः भारतीय जनता पार्टीकडून ते लढणार आहेत. भाऊ, काय तयारी सध्या सुरू आहे आणि कशा पद्धतीची आता आखणी रणनीती तयार करणार आहे? तुमचा गड हा मानला गेलेला आहे की भाजपचा गड आहे, हा राखण्यात तुम्ही यश मिळवणार आहात का?
नक्कीच त्या ठिकाणी आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे. महायुती म्हणून आम्ही लढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता, परंतु राष्ट्रवादी अजितदादा गट आमच्या सोबत आलेले आहेत आणि आम्ही राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं एक युती करून आम्ही या फुलंब्रीमध्ये लढतोय आणि यश आमच्याकडे नक्कीच मिळेल याची अपेक्षाही आम्हाला त्या ठिकाणी आहे.
विश्वास, जनतेचा विश्वास कसा आता?
नक्की विश्वास आहे, जनताचा विश्वास आहे, जनतेवर आमचा विश्वास आहे आणि जनतेचा आमच्यावर विश्वास आहे, त्याच्यामुळे नक्कीच यश मिळेल.
जी कामाची पोचपावती समजा ही.
हो, नक्कीच. का
बरं, मग दुसरा महत्त्वाचा एक प्रश्न आहे माझा की नेहमी तुमची जी लढाई असती, आता ही नेहमी पाहिलं तर सगळे पक्ष एकीकडे असतात आणि तुम्ही एकीकडे असता. ह्यावेळेस मात्र आता वरती युती आहे, पण आज तोच ग शिंदे गट जो आहे, आज शिवसेना शिंदे गट आज तुमच्या समोर ठाकलेला आहे. मात्र तुमच्याकडे महायुती म्हणून अजित पवार गट जो तुमच्या सोबत आहे, मात्र दुसरीकडे तुमच्याकडे दोन आता लढाई आहे, एकीकडे उद्धव गट आणि एक शिंदे गट. यांना कशी फाईट देणार तुम्ही आता?
आत्तापर्यंतचं जे गणित होतं ते बऱ्याच अंशी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विरुद्ध सर्व पक्ष एकत्रित या पद्धतीचंच मागचं सतराचं निवडणूक झाली आणि या सतराच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सर्व पक्ष एकत्र आले होते तरी हे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी यश मिळालं आणि आम्ही सतरापैकी अकरा जागेवर आम्ही यश मिळवू शकलो आणि नगराध्यक्ष सुद्धा आमचा झाला. आज मात्र आम्ही त्यानंतर आम्ही बरीचशी कामं केली, लोकांच्यापर्यंत पोहोचलो, लोकांच्या संपर्कात आम्ही राहिलो. आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा लोकांच्या संपर्कात होता आणि लोकांचे छोटे मोठे प्रश्न त्या ठिकाणी सोडवत होता. आणि त्यानंतर सुद्धा आजच्या स्थितीमध्ये आमच्याबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गट हा आमच्या सोबत त्या ठिकाणी आहे. अजितदादा गटाचे नितीन देशमुख जे माझ्यासोबत माझे सहकारी म्हणून आम्ही बऱ्याच वेळेस या फुलंब्रीमध्ये काम केलं आणि ते माझ्यासोबत आज या ठिकाणी आलेले आहेत. ते सतराला माझ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी होते, पण आज ते सोबत आहेत. आणि विरोधामध्ये जर धरलं तर त्यावेळेची परिस्थिती अशी होती की सर्व पक्ष एकत्रितपणे एकाच ठिकाणी होते. आता तसं नाही आहे. आता शिंदे गट वेगळा लढतोय आणि बाकीचे जे आहेत विरोधक ते वेगळं लढत आहे. मग आता हे त्या ठिकाणी नक्कीच यश आमच्याकडे त्या ठिकाणी मिळणार. आणि मी एक निश्चित सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं पॉझिटिव्ह वोटिंग या ठिकाणी आहे, परंतु काही कारणाने एखादं काम करत असताना कुठेतरी कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, काही झालं असेल, तर असं काही निगेटिव्ह वोटिंग या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्या ठिकाणी जातं आणि मग ते वोटिंगला कॅच करण्याचा प्रयत्न ते करतात. त्यांच्याकडे पॉझिटिव्ह वोटिंग विरोधकांकडे नाही, पॉझिटिव्ह वोटिंग फक्त भारतीय जनता पार्टीकडेच आहे.
तुम्ही म्हणताय पा- भारतीय जनता पार्टी पॉझिटिव्ह वोटिंग आहे. बरं, काय अशी तुमची अ, विकास जी कामं होती अशी चार दोन आम्हालाही कळेल, कारण की जनतेलाही कळेल का की ज्या विकास कामाच्या आधारे तुम्ही अ, एवढा विश्वास तुम्ही व्यक्त करताय?
या ठिकाणी या फुलंब्रीमध्ये काम करत असताना मला एकच सांगायचं आहे की जी पंधरा वीस वर्षापूर्वीची जी फुलंब्री होती, या फुलंब्रीचं जर ॲग्रिकल्चरमध्ये म्हणजे शेतीमध्ये जर आपण विचार केला तर त्यावेळची परिस्थिती अशी होती की पंचवीस टक्के बागायती आणि पंच्याहत्तर टक्के जिरायती शेती या ठिकाणी या फुलंब्रीमध्ये होते. मग ह्या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये आम्ही जी सिंचनाची कामं केली, मग ते नानांच्या माध्यमातून असन, दादांच्या माध्यमातून असन आणि राज्य सरकार असन, केंद्र सरकार असन, यांच्या या सरकारांच्या माध्यमातून असन, आम्ही जी कामं या ठिकाणी करून घेतली. तर आज फुलंब्रीचं चित्र तुम्ही जर इथं बघितलं असेल तर फुलंब्र फुलंब्रीचं चित्र असं आहे की आज पंचवीस टक्के जिरायती राहिली आणि पंच्याहत्तर टक्के बागायती झाली. मग याला विकास म्हणणार नाही का तुम्ही? हा बदल नाही घडणार का? हा हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. कामं काय केली याच्यापेक्षा तो जो बदल घडून आला हे हे महत्त्वाचं आहे. आणि आज आम्ही बघायचो की पंधरा वीस वर्षापूर्वी या गावामध्ये म्हणजे पाचटाची घरं, पत्र्याची घरं, कुठेतरी डिळी लावून त्या ठिकाणी पत्र्याची घरं तयार व्हायची. त्यामध्ये आमचा शेतकरी बांधव या ठिकाणी राहायचा. या गावातील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक या अशा पद्धतीचं त्या ठिकाणी राहत होते, त्यांचं राहणीमान त्या पद्धतीत होतं. परंतु आज तुम्ही बघा, कुठल्याही शेतवस्तीवर जा, कुठल्याही भागामध्ये जा, कुठला थोडासा काही एरिया टेक्निकल बाबी अडचणी आहेत ज्या कुठंतरी तांत्रिक अडचणीमुळं काही आम्ही काही ठिकाणी घरकुल देऊ शकलो नाही, तर बाकी इतर ठिकाणी मात्र पूर्णपणे स्लॅबची घरं झाली आहेत. चांगल्या घरामध्ये आमचे लोक राहत त्या ठिकाणी राहत आहेत. म्हणजे हा बदल जो झाला म्हणजे हा विकास नाही का? मग विकास तुम्ही कशाला म्हणायचं हा मला प्रश्न पडतो. मग विकास याला नाही म्हणायचं तर कशाला म्हणायचं? जी पंचवीस टक्के बागायती शेती ती पंच्याहत्तर टक्क्यावर गेली. ज्या ठिकाणी तुम्ही पाचटाच्या घरामध्ये पत्राच्या घरामध्ये राहत होतो ती आज स्लॅबच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहायला गेली. आमच्या गावाच्या परिसरातील आजूबाजूचे जेवढेही रस्ते असतील या रस्त्यावर जर जायचं ठरलं तर आम्हाला नाकावर कपडा बांधून त्या ठिकाणी जावं लागायचं वीस वर्षापूर्वी. आज या ठिकाणी आम्ही कोणत्याही रस्त्याने जा, तुम्हाला ही त्या ठिकाणी दिसणार नाही. हागंदारी मुक्त या ठिकाणी गाव झालंय. हे कशामुळे झालं तर हा विकासाचा त्या ठिकाणी त्याचा नक्कीच त्या ठिकाणी बदल आहे. आणि या सोबत सोबत मग व्यापारी दृष्टिकोनातून जर बघितलं, शहर आम्हाला एवढं जवळ आहे, पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे फुलंब्री शहर नक्कीच व्यापारी दृष्टिकोनातून वाढू शकलं नसतं, परंतु या ठिकाणी सुद्धा व्यापारी सुद्धा वाढ झालेली आहे. जरी पंचवीस किलोमीटरवर असलं तरी व्यापारी दृष्टिकोनातून सुद्धा वाढ झालेली आहे. आमच्या या फुलंब्री आणि परिसरातील लोकांना आता फुलंब्री सोडून शहरामध्ये त्या ठिकाणी जावं लागत नाही. तर हा जो बदल आहे हा धोरणाचा बदल आहे, जे धोरण आम्ही राबवलं त्याचा बदल आहे.
बरं, असं असं म्हणते मग दिल्लीत भाजप सरकार आलं आणि मग फुलंब्रीत विकास आला.
नक्कीच आहे. भाजप ज्या ठिकाणी जसं विकास भाजप सोबत जोडलेला विकास आहे, विकास आणि भाजप हा एक एकच शब्द आहे, एकच नाळ आहे.
भाजप विकास एक नाळ आहे,
नक्कीच भाजप जिथं असेल तिथं विकास असेल. आणि आज केंद्रात भाजपची सत्ता आहे, महायुतीची सत्ता आहे, भा या राज्यात महायुतीची सत्ता आहे आणि इथं फुलंब्रीमध्ये भारतीय जनता पार्टी आल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी विकासाची दिशेनं वाटचाल आणखी चांगल्या पद्धतीनं करेल. आणि या पाच वर्षाच्या काळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारसोबत, आमच्या आमदारांसोबत या ठिकाणी काम करून आम्ही नक्कीच या फुलंब्रीचा चांगला विकास या ठिकाणी करू, नक्कीच होईल.
अजून अजून विकास बरं, तुम्ही अजून विकास करू सांगताय. भाऊ, हे थोडा कोंडीचा एक प्रश्न आहे, कारण की या ठिकाणी रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणात कोंडी, अशी देखील चर्चा आहे की कोंडू ही कधी सोडू शकली नाही भाजप, कारण की वारंवार स्थानिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. विकासासोबत ही करू नाही शकले तुम्ही मात्र.
रस्त्याचा विषय म्हणताय का तुम्ही?
कोंडीचा रस्त्यावर कोंडी,
अच्छा, हा ही हा जो फुलंब्रीमधला जो विषय आहे ना, तर हा एक व्यापारी दृष्टिकोनातून वाढलेलं शहर आहे. आणि हे ही ज्या धोरणापणे प्रमाणे आपण राबलो, मी तुम्हाला अगोदरच बोललो की या ठिकाणी व्यापारीकरण वाढलंय, पण याचं कारण हेच आहे की कोणाच्या लक्षात आलं नाही की फुलंब्रीमध्ये एवढ्या पद्धतीनं व्यापारीकरण वाढतंय, हे लक्षात न आल्या कारणानं एखाद्या वेळेस ती कोंडी होऊ शकते. आणि आज ज्या पद्धतीनं इथं व्यापार व्यापार वाढलाय त्या पद्धतीनं लोकांची येण्याची संख्या सुद्धा वाढली आहे आणि म्हणून कदाचित ते होऊ शकतंय. आता या पुढच्या काळामध्ये नक्कीच ती कोंडी दूर होईल.
कोंडी दूर होईल.
हो, नक्की दूर होईल ती.
हो, तुमच्या कार्यकाळात अशी कोणती कामं जी झाली होती ज्याच्या आधारे आता आपण जर पाहिलं तर आता ज्या समोरची तुमची जी बिल्डिंग जी आहे ही तर नानांच्या कार्यकाळात झाली असं देखील सांगितलं जात आहे. तुमच्या कार्यकाळात असं काय दिलंय म्हणजे फुलंब्रीकरांना तुम्ही की तुम्ही त्या तुमच्या त्याच्या दारात जाऊ शकता फुलंब्रीकरांच्या?
नानांच्या कार्यकाळात झालं म्हणजे काय, नाना कोणाचे नेते आहेत? आमचेच नेते आहेत. मग त्यांच्या कार्यकाळात नाही होणार तर मग कोणाच्या कार्यकाळात होणार? आणि नगराध्यक्ष म्हणून मीच होतो.
तुम्ही आणले तुम्ही आणलंय समजा ते.
मग असं असं म्हटलं तर चालेल का? एखाद्या गावामध्ये एखादं काम केलं आणि सरकार कोणाचं आहे तर मग ते सरकारनेच केलं, खाली गाव गावात काही नाही केलं असं नसतं. प्रत्येक काम त्या ठिकाणी सरकारचं सरकारच्या माध्यमातूनच होतं, आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या माध्यमातूनच ते कामं होतात. परंतु ते किती खेचून आणलं जातं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि आज या ठिकाणी मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, एक उदाहरण देईल तुम्हाला फक्त, एक एक घरकुल योजना ही तर केंद्राची आहे, राज्यात तर त्याच्यामध्ये सहभाग आहे. मग प्रत्येकच शहरामध्ये हे घरकुल झालेत का?
हा मोठा प्रश्न आहे. मग फुलंब्रीमध्ये ते झाले तर मग त्याला ओढून आणण्याचं काम तर आम्हीच केलं, तो निधी आणण्याचं काम आम्हीच केलं, प्रत्येक माणसाला आमच्या व्यक्तीला त्या ठिकाणी बसवण्याचं काम केलं, त्या योजनेमध्ये बसवण्याचं काम केलं, त्यांचं काम करून दिलं, त्यांना घर मंजूर करून दिलं, त्यांना घर बांधण्यासाठी त्या ठिकाणी जे जे काय त्यांना मदत लागेल, त्यांना जे काय सहकार्य लागेल, तांत्रिक असेल किंवा कागदोपत्री असेल, या सगळ्या गोष्टी करण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं आणि म्हणूनच हे करू शकलो.
सत्तेत तुम्ही सत्तेत सत्तेत राहताना सुद्धा विकास म्हणजे जी निधी आणण्यासाठी त्रास होतो थोडाफार का?
नाही, असं काही नाही, मला नाही वाटत असं काही होईल. परंतु मध्ये एक प्रश्न मध्यंतरी जो आम्ही सतरा नंतर ज्या सत्तेमध्ये आलो तर दोन अडीच वर्ष आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारसोबत आम्हाला काम करायला मिळालं आणि त्याच्यानंतर मात्र नंतर भारतीय जनता पार्टीला आणि युतीलाच त्या ठिकाणी बहुमत मिळालं होतं. परंतु मध्यंतरीचा तुम्हाला आता तो राज्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी थोडंसं वेगळं झालं, उबाठाचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि मग त्या मधल्या एका काळामध्ये आम्हाला थोडंसं अडचण झाली, परंतु आमची सत्ता असल्यानंतर मात्र नक्की काही काहीच अडचण होत नाही आहे. भरपूर असा निधी आम देवेंद्रजी त्या ठिकाणी देतात, आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी निधी पोहोचण्याचं काम होतं.
विकासाची नाळा असलेल्या भाजपाला स्थानिक तुमच्या इथं मात्र तुम्ही मनधरणी करण्यात कमी पडले असे वाटतात शिंदे गटासोबत?
असं काही म्हणता येणार नाही, परंतु मला असं वाटतं की आम्ही थोडंसं या पद्धतीनं बघितलं होतं की म्हणजे पक्षाला किती जागा मिळाव्या हा महत्त्वाचा भाग नाही आहे, तर विनिंग कॅ कॅन्डिडेट जो आहे तर त्याला जागा मिळावी, जो त्या वार्डामध्ये जो प्रभावी कॅन्डिडेट आहे. असं म्हणणार नाही मी की दुसरे कॅन्डिडेट प्रभावी नव्हते, सगळेच प्रभावी होते, पण त्यातल्या त्यात थोडंसं सगळं समीकरण जुळवून आणि आपण त्या ठिकाणी उमेदवार निवड झाली पाहिजे आणि मग त्या माध्यमातून जशी हे देता येईल त्याच्यामध्ये कुठंतरी त्यांच्या अपेक्षा कदाचित जास्तीत जास्त येईल, मी म्हणणार नाही ते जास्तीत जास्त येईल, पण त्यांच्याप्रमाणे आहे, प्रत्येकाला आपल्या जागा जास्त असाव्यात असं वाटतं, तसं मलाही वाटतं भारतीय जनता पार्टीचे जास्त सीट्स यावे आणि मग त्या माध्यमातून थोडंसं झालं असेल तर काय अडचण नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे भाजप हट्ट यश मिळेल मात्र मात्र मिळेल सांगताय, मात्र म्हणजे असं शिंदेगट हट्टी म्हणता येईल, हट्ट धरून बसलेत.
तरी यश मात्र तसंही काही म्हणता येणार नाही, आम मी त्याच्यावर हे वाच्यता करणं तितकंसं योग्य नाही आहे. तो लोकलचा विषय बऱ्यापैकी या ठिकाणी आपला आपला पक्ष आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतो, त्या माध्यमातून होत असेल.
मुख्यमंत्री chatrpati sambhajinagar शहरातील कार्यालयाच्या उद्घाटनासाठी त्या दरम्यान म्हणले होते ते की ज्या ठिकाणी आमच्या ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या त्या ठिकाणी युती करू, ज्या ठिकाणी आमची नाही युती शक्य त्या ठिकाणी स्वयंबळावर लढू, मात्र मित्र मैत्रीपूर्वक लढू.
मग मैत्रीपूर्वकच लढणार आहेत आम्ही, आमचे वाद नाही होणार इथं, आम्ही कोणाशी वाद नाही करणार, आमची मैत्रीपूर्ण लढती असतील, आम्ही आज लढू उद्या
विरोधात विरोधात म्हणल्यावर तिथं मग तर हे काय तेवढं तर करावंच लागेल ना.
आम्हाला आम्हाला तेवढ्या तेवढ्यापुरतं आम्हाला आमची बाजू मांडावं लागेल, ते त्यांची बाजू मांडतील. काम संपल्यानंतर मात्र पुन्हा आम्हाला युतीच्या सरकारमध्ये काम करायचंय, आमच्या त्यांच्या आमच्या सरकारसोबत काम करायचंय, आम्ही सगळेजण एकत्र येऊन पुन्हा या गावाच्या विकासासाठी एकत्र येऊ.
म्हणजे राज राजकारणापुरते वैर समजा.
ते स्थानिक झालं. आता आपला पक्ष वाढवण्यासाठीचा जो विषय आहे तर त्याची ताकद वाढवण्याचं काम हे प्रत्येकाचं आहे. त्या ज्या पक्षामध्ये आपण काम करतो त्या पक्षाची ताकद वाढली पाहिजे, हे प्रत्येकाचे विचार.
शिंदे गटाचा अंतरुणी सपोर्ट आहे समजा,
असं कसं म्हणता येईल आता, असं म्हणून नाही चालणार. आता ते त्यांचे लढतील, आम्ही आमचं लढू.
पण तुमचं फिक्स झालंय.
हो, आमचं पॅनल फायनल झालंय, अजून विरोधकांचं पॅनल फायनल व्हायचंय. त्यांना अजूनही आता मागे घेण्याची डेट संपली तरी अजूनही कळना त्यांना की त्यांनी कोणतं आघाडीचं जे पॅनल आहे तर त्यांना कळना अजून कोणता उमेदवार कशात घ्यावा, हा घ्यावा का ते घ्यावा. कधी काही काही वार्डात तर असं आम्हाला हेही माहिती मिळाली की सगळ्यांचेच कॅन्डिडेट तिथं आहे आणि बी फॉर्म पण दिलेला आहे. आता ते कसं ते कोणता पॅनलमध्ये कोणतं घेतात आणि कोणासाठी लढतात ते त्यांनी ठरव ठरवणार.
म्हणजे अजून शिव सुहास शिरसाटांकडे संधी आहे समती कधी पण समोरच्यांना म्हणजे विरोधकांना थोडीशी समजूत घालू शकता समजा.
नाही, प्रश्न नाही समजला.
अजून सुहास शिरसाटांकडे संधी आहेत, अजून ते सम समोरच्यांची म्हणजे विरोधकांची समजूत घालू शकतात अजून.
विरोधकांना काय मला काय समजवण्याची काय गरज आहे आता. मला मी माझं पॅनल तयार झालंय आणि त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे लढू आणि यश संपादन करू.
बरं, तुम्ही सांगितलं विकास कामं तुम्ही सांगितली, येणारी फक्त मला पाच कामं सांगा जी तुझी त्या राहून गेली आणि ती आता तुम्ही येणाऱ्या काळात जर तुम्ही निवडून जर आलात तर ती पाच कामं तुम्ही सर्वप्रथम ही मार्ग लावणार किंवा तुम्ही ती करणार.
एक पहिलं काम जे आहे ना तर ते पाणी पुरवठ्याचं काम आहे. आम्ही पाणी पुरवठ्याची एक योजना आम्ही हाती घेतलेली आहे आणि ती मंजूरही झाली, तिचं कामही सुरू झालं आहे. जवळपास साठ पासष्ट टक्क्यापर्यंत कामाची पूर्तता झाली आहे. त्या कामाला आम्हाला मध्ये पर प्रशासकाचा जो काळ होता हा दोन अडीच वर्षाचा, त्या काळामध्ये थोडंसं त्याला गती कमी झाली, तर ते असते कारण स्थानिकचं कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नसतं आणि त्याच्यामुळे ती गती कमी झाली. ती गती वाढवण्याचं आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ही योजना पूर्ण करण्याचं आणि आमच्या माता भगिनीला फिल्टरचं पाणी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या याच्यामध्ये असेल. हे पहिलं काम आमचं त्या ठिकाणी असेल. आणि इथं जरी फुलंब्री शहर जरी झालं असलं, नगरपंचायत जरी असले तरी इथं शेती करणारी बरीचशी मंडळी आहेत आणि शेत रस्ते जे आहेत ना तर ते आम्ही पूर्वीच्या काळातही मार्गी लावण्याचा प्रयत्न आमच्याकडनं झाला आणि आता त्याला आम्ही मजबूतीकरण त्याला त्या ठिकाणी केलं, परंतु आता पुढच्या काळामध्ये डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण अशा पद्धतीचं आपण करून आणि ते रस्ते सुद्धा करायचं आमचं त्या ठिकाणी धोरण आहे आणि तेही नक्कीच त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जाईल. त्यानंतर आमच्याकडे एक बाजार ओट्यांचा प्रश्न आहे, जी मंडई आमच्याकडे भरती तर त्याचा एक प्रश्न आहे, तोही प्रश्न आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो मार्गी लावणार आहोत. चांगल्या पद्धतीची एक मंडई आम्ही जी दररोज भरणारी मंडई असेल ती आम्ही या ठिकाणी चांगल्या प्र प्रकारची सुविधा त्यांना करून देणार आहोत. हाही एक प्रश्न मार्गी लागणार आहे. या व्यतिरिक्त आमची शैक्षणिक धोरण एक असणार आहे की या गावातला प्रत्येक शिक्षणात शिक्षण घेणारा मुलगा तो खऱ्या अर्थानं ज्यावेळेस सक्षम होईल आणि शिक्षण घेईल तर बाकीच्या ह्या सुविधा देण्यापेक्षा त्याला शिक्षण जर दिलं तर तो त्याच्या स्वतःच्या बळावर त्याच्या सुविधा निर्माण करून घेऊ शकतो. त्याचं घर पण त्या ठिकाणी तो चांगल्या प्रकारे चालू शकतो आणि गावाच्या विकासातही तो भर टाकू शकतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून समजा सुद्धा आमचं नक्कीच त्या ठिकाणी असेल. आणि एक एक महत्त्वाचं जे आहे, आमच्या गावाला एक क्रीडा क्षेत्राचं एक खूप मोठं महत्त्व आहे आणि त्यासाठी आम्ही नानांच्या माध्यमातून एक क्रीडा संकुल या फुलंब्रीसाठी आम्ही मंजूर करून घेतलेलं होतं आणि त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. ते कसं पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून आमच्या या गावातल्या खेळाडूंना कशी चालना मिळेल हाही एक महत्त्वाचा मुद्दा आमच्या या ठिकाणी असेल.
बरं, अ, शेवटचा माझा प्रश्न आहे, अ, शिवसेना फुटीचा तुम्हाला याच्यात काही फायदा होईल का? दोन शिवसेना समोर उभा आहे.
मी तेच सांगितलं तुम्हाला अगोदरच की मागची सतराचं इलेक्शन बघितलं तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध बाकीचे सर्व पक्ष एकत्रितपणे पॅनल लढवलं तरी आम्हाला यश मिळालं. आज भारतीय जनता पार्टी काम करून आणखी मतं गोळा करण्यामध्ये, लोकांची मनं जिंकण्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे आणि पुन्हा त्यासोबत नितीन देशमुख हे आमच्यासोबत या ठिकाणी आहेत, राष्ट्रवादी म्हणून ते सोबत आमच्यासोबत आहेत. म्हणजे ही एक आमची भर त्या ठिकाणी आमच्यासोबत मिळालेली आहे आणि परत हे ही भर मिळालेली असताना समोर जे एकत्र होते ते दोन ठिकाणी परत झालेले आहेत. त्याच्यामुळं म्हणजे नक्कीच यश हे आमच्याकडे आहे. यश हे पण आम्ही हा विचार नाही करत की ते कशा माध्य फुटीच्या माध्यमातून होतंय का काय ते नाही, तर आमच्या कामावर आमचा विश्वास आहे आणि आमच्या जनतेवर आमचा विश्वास आहे, ते आमच्यासोबत नक्कीच असतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जनता आम्हाला आमच्या विकास कामाच्या आधारेच आम्हाला आमचं त्यांचं ते मतदान म मत देतील आणि मतदान करतील असा देखील ठाम विश्वास जो आहे suhas shirsath यांनी यावेळी व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र अजून वेळ आहे, कारण नेमकं विजयाचा गुलाल कोण उधळून घेईल हे देखील तेवढं आता पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देव राजाळे, chatrpati sambhajinagar, फुलंब्री.